काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रदर्शन होण्यासाठी सज्ज झालेला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे करण्यात आलेला होता आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनला ही येथूनच सुरुवात झाली आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाच्या लेखनाची जबाबदारी पार पाडली आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिनेव्हिजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली. या चित्रपटात मनोज जरांगे यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांना साकारलेली आहे.
भूमिकेत आहेत. आमचे निर्माते आहेत गोवर्धन दोलताडे, बाकी सहकारी आहेत, आमचे कॅमेरामॅन आहेत. मी ह्या सिनेमामध्ये माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. आपण पाहिलं की जरांगे पाटलांचं यश, जरांगे पाटलांचा तामझाम हा राज्याने नाही तर जगाने बघितला, पण जरांगे पाटलांचा संघर्ष हा तुम्ही आम्ही कुणीच बघितलेला नाही. म्हणजे अगदी त्यांच्या जिल्ह्यात सुद्धा तो माहीत नाही आणि तो संघर्ष पुरेपूर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. मला राज्याला त्यांचं यश दाखवणं ह्या सिनेमातून आमचा हेतू नाही, राज्याला जरांगे पाटलांचा संघर्ष, कारण जरांगे पाटलांना मराठा समाजासाठी आरक्षणासाठी का लढाऊ वाटला आणि मनोज जरांगे पाटील तयार कसे झाले, का झाले, ह्या गोष्टीची उत्तर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहेत. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा आम्ही राज्यभर रिलीज करतोय. खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे आम्हाला ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी एक आगळा वेगळा अनुभव येतोय की सिनेमाचं प्रमोशन म्हणलं की ते प्रॉपरली नॉर्मल पद्धतीने होतं, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स असेल, कॉलेज व्हिजिट असतील किंवा फार तर फार चॅनल व्हिजिट असतील, पण ह्याच्या प्रमोशनसाठी आम्हाला चौका चौकात अडवलं जाते, शंभर दोनशे लोकांचा घोळका भेटतोय, प्रत्येक दहावीस किलोमीटरला असा प्रकार बघायला भेटतोय. म्हणजे साताऱ्यावरून तर आम्हाला एक फोन आलाय मानखटावरून की येत्या चौदा तारखेला दहा हजार लोकांची सभा अरेंज केली. सभा आत्तापर्यंत आपण ऐकल्या त्या नेत्यांसाठी होत्या, पण ही सभा म्हणले नेत्यासाठी नाही, ही ही सभा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यभर खूप मोठ्या प्रमाणात रिलीज होणार आहे आणि हा चित्रपटाचा मी लेखक पण आहे. त्यामुळे लेखक म्हणून माझी संपूर्ण राज्यातील जनतेला, सर्व बहुजनांना, सर्वांना माझी विनंती आहे की ह्या चित्रपटातून आपण जरांगे पाटलांचा संघर्ष, कारण सर्वसाधारण व्यक्ती काय करू शकते, कारण खूप त्यांचा म्हणजे त्यांचा जो संघर्ष आहे अतिशय भयानक आहे. म्हणजे या जे आपण आतापर्यंत संघर्षाचे चित्रपट पाहिले पण काल्पनिक पाहिले, पण हा जो संघर्ष आहे हा वास्तविक वास्तविक आहे, वास्तववादी आहे आणि आपल्या समोर घडलेला आहे काहींच्या. कारण या चित्रपटाला जो आम्ही लोकेशन असतील, म्हणजे त्यांचं घर असेल, त्यांचं प जे उपोषण स्थळ असतील किंवा त्यांचं जे काही आंदोलन स्थळ असतील, हे सगळं वास्तव रिअल दाखवले.
जरांगे पाटील साहेब, मनोज जरांगे पाटील, अतिशय ज्वलंत प्रश्न या चित्रपटात मांडलेला आहे. आणि मला असं वाटतं की रोहन सरांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे प्रत्येक कलाकारांनी, दिग्दर्शकांनी, इव्हन डी ओ पींनी आमच्या जीव तोडून मेहनत केली आहे आणि कष्टाचं फळ हे नेहमी चांगलं असतं, कधी वाया जात नाही. तुम्ही प्रयत्न करत राहा, भिंत किती कडक असली तरी तुम्ही धडक माराल तर भिंत पडतेच ती. आणि यश हे तुमच्या कामामुळेच तुम्हाला मिळतं. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं पत्रकार म्हणून आलात, तुम्ही ह्या लोकांना उद्युक्त करा हे चित्रपट बघण्यासाठी की जरांगे पाटलांनी संघर्ष कसा केला एका समाजासाठी. आणि खरंच कौतुक आहे त्या माणसाचं की आज कोट्यावधी लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि अख्ख्या सरकारला त्यांनी हिशोब मागितला आहे सगळ्या गोष्टीचा. आणि मला असं वाटतं की त्यात त्यांना यश नक्की मिळेल. आणि आम्ही प्रयत्न करतो आहे आमच्या बाजूने, तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न करा की हा चित्रपट चालेल, सगळेजण बघतील. आणि सव्वीस एप्रिलला हा चित्रपट अनेक ग्रह चित्रपटगृहामध्ये रिलीज होणार आहे. तुम्ही सगळ्यांना बघण्याची विनंती करा. धन्यवाद.
संघर्ष योद्धा हा माझा पहिलाच बायोपिक आहे. यासाठी मी टेक याआधी मी मुसंडी, मजनू, धुमस असे चित्रपट दिग्दर्शित केले आहेत. एखाद्या काल्पनिक गोष्टीवर चित्रपट बनवणं हे सोपं असतं, कारण त्यात आपण काही गोष्टी या जोडू शकतो, परंतु एखाद्या चालू घडामोडींवर चित्रपट हे तेवढंच कठीण असतं. त्यामुळे हा चित्रपट बनवणं माझ्यासाठी मोठं चॅलेंजिंग होतं. पण वेळोवेळी मला स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या टीमनं योग्य ती मदत केली आणि त्यामुळेच मी हे शिवधनुष्य पेलू शकलो, असे मत दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी व्यक्त केले. यावेळी अभिनेता रोहन पाटील यांनी आपला अनुभव देखील कथन केला.